आई तिच्यावर ओरडली त्या दिवशी की तू जेवण का करत नाही, म्हणजे ते दोघींची जरा वादावादी झाल्या त्यावर, आणि म्हणून ते व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसून आलं, कारण की आपले व्हिडिओ सगळे नॅचरल असतात.
म्हणजे मग वेगळं निघू आपण, निघतो का?
निघायचं का बाई वेगळं? कोमल वेगळं निघायचं का आपल्याला?
हा चला आता चला चला.
का काय
काही
तुमची मर्जी भाऊ.
काय विषय तुझा? सांगा बड्डे कुणाचा, सांगा बड्डे कुणाचा, बड्डे कुणाचा?
माझा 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 सांग ना, माझा
Pari बड्डे कोणाचा आहे? बरं की बड्डे कोणाचा सांग मला पहिले, इकडे बघ.
सांग ना पप्पाला कोणाचा बर्थडे आहे का?
कोणाचा आहे?
माझा म्हणणं, माझा म्हणणं.
कोणाचा बड्डे मला सांग पहिले, इकडे बघ. बरं एकदा हाय कर, चल मी देतो. इकडे बघ, हाय कर. इकडे बघ ना, इकडे बघ ना, इकडे बघ ना, हाय तर कर मला.
पप्पाला हाय कर ना.
पप्पी कोण देईन? हा, हे असं काही खायचं वगैरे असलं ना तर तिथं पोरगी अशी गुंतून जाते ना, काय सांगा तुम्हाला.
हे तर नाही पडत.
तर आता आम्ही काय आणलेलं आहे तुम्हाला दाखवतोय.
हाय नाही ना.
हा आई तिच्याकडे तिला खाणार नाही, लय गोड होईन जाईन तिला. बाळा बाळा खाली बस, खाली बसा, खाली बसा.
ते खायची वस्तू आहे ना.
प्लेट आण ना.
प्लेट आणजा तुला.
ते ताट आण खालचं.
तर बघा आपण काय आणलेलं आहे. हे आणले कॅरी बॅग आणले त्या,
हो.
काय आणलं दाखवा. तर इथं आपण चिवडा आणलेला आहे आणि सोबत हे पॅकेट आणलेले आहे, त्यामध्ये पॅक करायचं आहे. तर पहिले सर्वात आधी कोमल सगळा चिवडा मिक्स करणार आहे. ओके, आणि आई तिकडे ती सोनपापडी देते परीला एक. आपल्याला तिथं 20 विद्यार्थी आहे, त्या हिशोबाने इथे करायचं आहे. परीला नवीन काही असलं की परीला खूप आवडतं बाबा, तिला काय सांगा. तर हा आपण 5 किलो चिवडा आणलेला आहे, अजून 2 किलो आहे. तर पहिले हे पॅकेट भरणार आहे, जर कधी कमी पडला तर अजून 2 किलो आपण त्यात वाढवणार आहोत. हे त्यांना खाऊ म्हणून देणार आहोत मित्रांनो. तर तुम्हाला जसं सांगितलं होतं, आणि तुम्ही विचारत असाल की व्हिडिओ का येत नाही टायमावर, व्हिडिओ का येत नाहीये, तर तेच कारण आहे की हे सगळं आम्ही साहित्य आणायला वगैरे इकडे तिकडे जातोय, मला दुकानात पण वेळ होतोय, म्हणून हे सगळं उशीर होतोय आम्हाला, लवकर लवकर होत नाहीये.
तिकडे गेल्या.
<clears throat> I think 3 kilo sufficient होऊन जाईल, पण बघूया जर काही कमी पडला तर आपण <laughs> आई तिला शेव देते त्यातली काढून, ती वापस टाकून देईल त्यात.
आणूनच ठेवलेलं.
ती टाकी नाही, ती टाकीन त्यात, गोड टाकीन, गोड टाकीन त्यात.
टाकू काय त्यात?
<laughs> हुशार आहे ती.
काय त्यांना काय ना.
चला एकेका पॅकेटामध्ये आता हे चिवडा भरणार आहेत आणि सोबत त्यासोबत सोनपापडी टाकणार आहेत. आपण सोनपापडी देखील आणलेली आहे. तर असे काही पॅकेट आणलेत बघा, या पॅकेटामध्ये पॅक करणार आहोत.
एक ह्यानंच कोमल परत त्यामध्ये भरून भरून ठेवलं असतं एका साईडला.
आणतो.
चला कोमल, किती दिवस झाले तू दुकानातले अशी कामं नाही केलेत? हा, आपल्याकडे किराणा दुकानात देत होती तू?
नाही हो.
का काय तू देत होती काय?
काय?
असे पॅकेट करून देत होती काय?
नाही.
किराणा दुकान होती तर. थांब बाळा, तू हात नको घालू.
वा.
हा ठीक आहे, त्यामध्ये एक हे टाका सोनपापडी. हे बाळांना खाऊ म्हणून देणार आहेत आपण.
हे बा.
हा करा करा करा,
म्हणते म्हणते.
जमतंय तुम्हाला मस्त. तर पॅक करायला पॅक होतं ते काय झालं पॅक?
पिशवी चाल कोमल, इथं पिशवी चाल.
पिशवी नाही देणे, परत आणून देणं, परत ठेवणं, परत आण.
नाही, पिशवी आण परत. नवी कुठे ठेवली?
Pari हात काढ, Pari हात काढ, तू नको घेऊ. Pari हात काढ बाहेर, बाहेर हात काढ तू. Pari परीच हात काढ, तिकडे तिच्या डोळ्यात हात घालीन ती.
तिकडे बरं बाळा.
तर असं काही हे पॅकिंग करायचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या घरी paricha birthday आहे, तर बर्थडेच्या वेळेला आता पाहुणे वगैरे कोणी येतंय काय येतंय तुम्हाला ते सगळं काही. कोणाचा?
माझा माझा पप्पा माझा.
तुझा आहे का? केक आणायचा आहे का? वा कोमल चमचा तुम्ही भरू लाग ना पटापटा पटापटा. Pari Pari तू नाही, तू नाही, तू नाही, तू नाही, तू नाही बाळा, तू टाक, तू तिखट येते, तू नाही करू.
नाही पिल्या, नाही पिलो.
हा Pari दूर हो जरा, लांब हो, लांब हो, तू खाऊ राहिली बाजूला आहे जरा. हा तर अशी काही तयारी चालू आहे आमची इथं paricha birthdayची. आणि paricha birthdayच्या दिवशी आपण संध्याकाळी पण कार्यक्रम ठेवलेला आहे थोडा. बर्थडे ना बाळा? हा
तिकट आहे ना.
तिकडे म्हणते का?
एवढंच पाकिट आहे अजून.
अजून एक आहे ना का?
हा आहे.
होते ना, आहेत ना, होते, आणले आम्ही, विचार बघून आणलेत ना.
होते.
तर बरेचसे लोक आपल्याला कॉमेंट्स करत होते. हा झालं दोन्ही दोन्ही. तर बरेचसे लोक कॉमेंट्स करत होते की परवा दिवशी म्हणजे काल तर व्हिडिओ नाही आला, हा संडेला तुम्ही बघत असाल, शुक्रवारी जो व्हिडिओ आला होता त्यामध्ये आई रागवलेली का दिसत होती? तर त्याला पण एक रिझन आहे आई का रागवलेली होती. कारण की विषय असा झाला होता की 2-4 दिवस झाले कोमल जेवण नाही करते, तर आई तिच्यावर ओरडली त्या दिवशी की तू जेवण का करत नाही, म्हणजे ते दोघींची जरा वादावादी झाल्या त्यावर. आणि म्हणून ते व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसून आलं, कारण की आपले व्हिडिओ सगळे नॅचरल असतात म्हणून हा सगळा विषय झाला.
हा महाराज
आणि तुम्हाला जे काय आहे ते लगेच तुम्हाला कळतं त्या गोष्टी. मी काही एडिट वगैरे दुसरं काही करत नाही, जसा व्हिडिओ आहे तसाच टाकत असतो. आणि ते जेवणावरूनच भांडणं झालेले आहे. स्वयंपाक आईनं केलेला असो किंवा कोमलनं केलेला असो, ते कोमलच्या जेवणाचा खूप प्रॉब्लेम चालली आहे. तर ती जेवण आता पोटभर करत नाही आहे, का करत नाही काय नाही आणि काय विषय झालता हे मी आपण जे आहे ते आईकडून जाणून घेऊया. थांबा, काय झालं तुम्ही का रागात होते हो मॅडम?
ते जेवतच नाही रे भाऊ.
मग ओरडत असते काय, आरडत असते तिच्यावर?
मग आरडाओरडा केला की जेवते ती, माहिती का तुला?
तुम्ही चांगले मग तिला बी राग आलता माहिती का?
येऊ दे, आला तर आला.
माझ्या मागं कुचकुच करू लागली काल ती.
हा
<laughs> कधी गेलं सांगा बरं, काय म्हणलं सांगा बरं.
मित्रांनो, माझ्याजवळ नाही का व्हिडिओ नाही बरं का, मी खरं सांगतोय तुम्हाला. ही काय करते माहिती का, ही सगळ्यांसमोर वेगळी असती, माझ्यासमोर वेगळी असती.
ती माहिती का तिला तुझ्याजवळ कुचकुच करण ना फायद्याचं आहे आपल्याला.
हा कसं?
मग जेवते ती पोटभर, राग राग केलं.
हा चालूच राहतं, पण तुम्ही एवढं हे कसं करताय तुम्ही असं?
ते आपल्याला वाटते जाऊ दे माझी
पण बरं ठीक आहे, तुमची कुचकुच असते तुमच्याजवळ ठेवा ना, माझ्याजवळ काय कुरकुर करता तुम्ही?
तुझ्याजवळ कुठं केली मी?
कुठं काय केलं यांना, काय म्हटलं पण नाही, काही बोलता.
इथं करते ना, माझ्याजवळ कुरकुर करते ना. विचार रात्री केली नाही म्हणे कुरकुर का ग?
मग ती म्हणते मग वेगळं निघू आपण, निघतो का?
निघायचं का बाई वेगळं? कोमल वेगळं निघायचं का आपल्याला?
हा चला आता चला चला.
का गाई
काही
तुमची मर्जी भाऊ, आम्हाला आहे आमची Pari.
काय विषय तुझा?
तुम्ही दोघं कुठं बी जा, आम्ही परीला नाही जाऊ देणार.
बघा मित्रांनो, हे असं आहे. मग निघा म्हणते वेगळं.
असं म्हणजे
बघा
जा
कुठं जाऊ आम्ही?
जा कुठं बी. तुम्हाला तुम्ही कुचकुच करता ना तुम्ही आमच्या विषयी, जा मग.
कोमलच करते, मी नाही करत.
मग तू कशाला मला सांगतो? तू तुझ्याजवळ ठेवत जाईल.
कोणाला?
एकाचे दोन किती सांगता हो तुम्ही, भांडण लावता बा काहीचे काही.
मी भांडणं लावता नाही, मी माझं मुद्दा क्लिअर करतोय, कळालं का? मला भांडणं लावायची सवय नाहीये.
गॅस बंद केला.
तुमच्या दोघींची वादावादी चालू झाला, मी काय करणार आहे?
नाहीतर तुम्हाला दुसऱ्याचे भांडण बघायला लय आवडतं.
हा मग
नेहमीच म्हणतो तू.
मग जगामधला कोणताही माणूस नाही त्याला आवडत नसे भांडणं. भांडणं सगळ्याला आवडते. आपण भारतात राहतो माहितीये का?
मला लय आवड, कोणाच्या शेजारची चालू असते तरी मला भीती वाटते.
मग
मग मी भांडण नाही स्वतः.
ए मुंगरा मुंगरा पिल्ल्या पिल्ल्या पिल्ल्या, उठ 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 उठ, चालते ते.
अवघड आहे राव या लोकांचं, काय करावं? मुंगळा आला तिचं उठून बरं. काय होतं Pari?
भाऊ
Pari इकडे बाय. ए बरे, काय होतं मला सांग.
भाऊ आता नाव बापा. आला
सायकल सायकल जवळ गेला.
ह्याकल जोड गेला. जाऊ दे दादा सांग.
सायकलीला चावण म्हणते ती.
पिल्ल्या खाली होय, खाली होय, खाली होय, पप्पा जोड जाय.
पडशील बाळा, पडशील त्याच्या पडशील.
पडत प्रश्न होतो
किती झाले पॅकेट?
मोजावं लागेल.
10 झाले का? करा पटापटा.
दाब ग हे.
20च पॅकेट आहेत मित्रांनो, त्यामुळे जरा व्यवस्थित करायचे. 20च्या जागी 25 करा काय.
हो.
हां बाळा इकडे बघ माझ्याकडे, तू काय करतीयस? टाकते की त्यात? तू
नाही तिकट आहे, हात नाही डोळे लावशील तिला, रडशील परत.
तू मदत करू लागते का? हा
नाही मा, नाही.
हा, इकडे आपण एक दोन म्हणूया. हा, एक. फोन आहे का? नवीन फोन आहे? बापरे, इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ. हा, आपण म्हणूया, चल. एक, दोन, तीन, तीन. म्हण की ग, दोनच म्हणते.
तीन म्हण ना बा, तीन म्हण ना, तीन.
तीन, चार, चार.
काय?
गेल डोळ्यात. उठ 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 उठ. काय सोंग करते हो Pari तू? चला करा पटापटा पटापटा कोमल मॅडम. तू तुम्ही म्हणसान तू काय व्हिडिओ हातात धरून बसला, तुला काय झालं करायला? ते 20च पॅकेट करायचे, जास्त नाहीये. त्यामुळं कोमल आणि आई करते. कोमल, तुला काय झालंय ग?
काय झालं?
हा, तू असं का बरं करते आईसोबत, मला सांग बरं.
काय झालं? काय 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 केलं सांग बरं.
काय काय भेटतं, काय भेटतं बरं भांडणं करून आपल्याला?
मला आनंद भेटतो.
आणि आई पाय आनंद भेटतो तिला.
रोज करत जा बाई.
आणि कोमलच्या आईचं थोडं दुखतंय आणि तिच्या भावाचं पण दुखतंय आणि तिच्या भावाच्या बायकोचं, म्हणजे कोणाचं कोमल?
वहिनी.
तुझ्या वहिनीचं. हां, कोमलच्या वहिनीचं पण थोडं दुखतंय, म्हणून ते काय परीच्या बड्डेला नाही येणार यावेळेस.
नाही येणार.
कोमल खूप मिस करणार आहे त्यांना. कोमल किती मिस करणार?
काय म्हणते पप्पा? पप्पा येता का नाही
पप्पा येणार आहे का तुझे?
म्हणते भाई.
पप्पा म्हणे येतो म्हणे तिचे. नको, हे बघ तिकट डबल हातात घेतलं बघ.
16 16 झाले.
करा करा, चला पटापटा.
करू करू.
याशी मला मदत करते पोरगी.
हे अण्णा,
ती हातात नको घेऊ, तिखट आहे ती पन्नी.
तुम्ही हात धुवून देणार नाही हा? हात धुवून देणार नाही मी परत.
गेलं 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 गेलं. उठ, उचल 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 उचल. दादा गेलं, घ्या बरं तुम्ही परीला जरा.
इकडे चाल जरा.
आई हे परीला तिकडे घे, जाऊ दे.
हे बघ रे दादू, हे बघ.
तर फायनली आपली पॅकिंग पूर्ण झालेली आहे. आता हिला एका थैलीमध्ये ठेवून देतील उद्यासाठीच्या, म्हणजे उद्या म्हणजे सोमवारी. तर आपल्या सोमवारी सकाळी जायचं आहे, त्यासाठी आपली तयारी झालेली आहे. परत दुकानामध्ये पण झालेली आहे, ते पण आपलं सामान घ्यायचं सोबत. काय चला आता जेवायचं का आता आपण आता? बरं, तर ही झालेली पॅकिंग. कोमल, किती पॅकेट केलीस तू?
25.
हां, 20 विद्यार्थी आहे, पण 25 केलेले. एक्स्ट्रा कोणी असलं तर त्यांना आपल्याला देता येईल, नाही का? आणि बघूया, मस्त मजा येणार आहे. तरी परीचा केक राहिलेला अजून. आता केकची ऑर्डर कधी द्यायची? आता हा व्हिडिओ ज्या दिवशी बघताय ना त्याच दिवशी ऑर्डर द्यायची. हे बघा, हे बघ कशी आहे, हे बघ. Pari चल, ते भरू लागायला, भरू लागायला ते. हां आई, तू परीला काऊन काय काम सांगत नाही का?
तर शिल्लक काम कर.
कशा शिल्लक काम करते? माझी लेक लय गुणाची माहिती का? ते बघ बरं. आई, तिच्याकडे कोण दिलाय ते?
ठीक आहे.
काय तीन काढलं ना खोक्यातलं.
राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे, ठेव. तर बघा ही सगळी पॅकिंग केलेली आहे. तर आपल्याला जायचं आता शाळेमध्ये. तर आपण उद्या जाणार आहोत. तर तुम्हाला तो पण व्हिडिओ मी शेअर करेल.
उद्या का परवा?
उद्याच ना गं, उद्या समजा रविवारी, सोमवारी जायचं आपल्याला.
हा, उद्या व्हिडिओ जाणार आहे ना.
हां, तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. टायमावर व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेल. बाकी तुम्ही काळजी घ्या. आणि मला कळतंय तुम्हाला व्हिडिओ टायमावर नाही आला म्हणून तुम्हाला थोडा राग येत असेल, तरी ठीक आहे, करूया ॲडजस्ट काहीतरी. सगळ्यांना काळजी घ्या स्वतःची आणि सगळ्यांना बाय बाय.